नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क 9823082396. संपर्क 9823082396. आज महाशिवरात्र, त्यानिमित्ताने जिल्ह्यातील सर्व शिवालयामध्ये भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचे पाहावयास मिळाले. दर्शनासाठी प्रत्येक मंदिरासमोर भाविकांच्या रांगा या दिसून आल्या. शहरातील सर्व शिवमंदिरामध्ये सकाळपासूनच भाविकांनी पूजा अर्चा तसेच धार्मिक कार्यक्रमासाठी गर्दी केली होती. यात मोठ्या संख्येने शिवभक्त उत्साहाने सहभागी झाले होते. पंचाक्षरी जपाचा नामघोष आणि जय भोलेनाथ हर हर महादेव या घोषणेने सर्व शिवमंदिरे दुमदुमून गेली होती. शहरातील प्रसिद्ध अशा पारदेश्वर मंदिरात सकाळपासूनच भाविकांनी महाआरती आणि अभिषेकासाठी गर्दी केली. सायंकाळी उशिरापर्यंत हजारो भाविक मोठ्या शिस्तबद्ध पद्धतीने दर्शनाकरता रांगेत उभे होते. तर नांदखेडा रस्त्यावरील श्री बेलेश्वर मंदिरात देखील भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. विशेष म्हणजे विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या भाविकांना फराळाचं वाटप हे करण्यात आलं. परभणी शहरातील मध्यवस्तीत असलेल्या वडगल्लीतील जबरेश्वर मंदिरात, गांधी पार्क येथील उद्देश्वर महादेव मंदिरामध्ये तसेच विष्णुनगरमधील महेश मंदिर, नाथनगरमधील नर्मदेश्वर महादेव मंदिर, कारेगाव रस्त्यावरील उघडा महादेव मंदिरात भाविकांनी गर्दी केल्याचे दिसून आले. महाशिवरात्रीचं औचित्य साधून सर्व शिवालयामध्ये आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली होती. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या नावावर काही मातंग पुढारी स्वतःचा लाभ करून घेत आहेत. पुढाऱ्यांची अशी ही लबाडी समाजासोबत शुद्ध बेईमानी आहे. जोपर्यंत अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय होऊन अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत कोणत्याही मातंग समाजाच्या पुढाऱ्याने लाभाचे पद स्वीकारू नये असे आवाहन लाल सेनेचे कॉम्रेड गणपत भिसे यांनी केले आहे.
मांगवीर महामोर्चाच्या तयारीची बैठक बुधवारी मुदखेड, जिल्हा नांदेड या ठिकाणी नुकतीच झाली. यावेळी साहेबराव गोरखवाड, अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष उत्तम बावळे, लाल सेनेचे कॉम्रेड गणपत भिसे, अशोक उबाळे आदी उपस्थित होते. मुदखेड तालुक्यातून हजारो मांगवीर 5 मार्च 2025 रोजी आझाद मैदान, मुंबई येथे होणाऱ्या मांगवीर महामोर्चात सहभागी करून घेण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त परभणी शहरातील मराठवाडा हायस्कूल शाखा शिवाजीनगर येथे अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी श्रीपाद कुलकर्णी, अनिल मुदगलकर, मधुकर गव्हाणे, राजेश देशपांडे, संजय रिजवानी, रमाताई शेजवळे, दिनेश नरवाडकर, दत्ता देशमुख आदी उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गौतमनगर येथील सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निलेश गायकवाड यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. त्यानिमित्ताने सर्व समाज बांधवांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आणि अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल निलेश गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. ही निवड गौतमनगर येथील विहारात बैठक घेऊन घेण्यात आली. यावेळी बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.